शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, आपण हे खोरे बनविलेत आणि खोरे बनविण्याच्या संगत थोडं जुगाड बनविले. तर ते जुगाडाची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ पक्षी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बांधवांनो, आपण काय केलं माहिती का, हे जे खोरे घेतलेत का, हे भंगारच्या दुकानामधून घेतलेत. हे खोरे चांगलेच आहेत, पक्षी घरी पडून पडून हे थोडे गंजून काळपट पडलेले आहेत. आणि त्या कारणामुळं काय होते माहिती का, आजकाल आता गावामध्ये ते भंगारवाले हिंडणारे लई झाले. तर त्यांची काय गाडीची येते, भंगारवाले मायकन तेन आडतच येतात. मग आडतच आल्याच्यानंतर काय करतात आपल्या घरचे बाया माणसं, त्यांना काय ह्याच्यातलं कळत नाही काय नाही, घरात कवाची कवा पडून अडचण असती आणि ते भंगार घा भंगारला घालतात. आणि भंगारला घालून मग भंगारवाले दादा काय मग देतात साबणा, शॅम्पू, नाही तर मग रांगोळ काही देतात आणि बेभाव घेऊन जातात. तर पक्षी काय केलं माहिती का, इथं आपण काम केलं तर ह्याच्या खोऱ्यानी ते काम करीत करीत आठवण झाली, तर म्हणलं ही माहिती बी आपल्या शेतकरी भावापर्यंत पोहोचली पाहिजे. त्या कारणानं आपण व्हिडिओ बनवलेत. तर तीन खोरे बनवलेत बघा, हे तुम्ही पाहू शकता. तर आता हे जे वरी जे धसकट बसविलं आहे का, हे जे धसकट आहे ना, हे धसकट अर्धा इंची जाडमधला अँगल आहे. पक्षी ह्याला असा पुढून असा आणीसारखा शेप दिला आहे कट करून. आणि हे जे बसविलं आहे का, त्या बघा, हे काय जास्त नाही काय नाही, हे बघा हे हे चार बोटं आणि दोन बोटं, एक म्हणजे माझे सहा सात बोटं बसविले. आता समजा याची लांबी जर बघितली तर हे चार पाच इंच आहे बघा, जास्त नाही काय नाही. आणि हे जे पाईप आहे का, हे पाईप मात्र आपण भंगारमध्ये असे पाईप भेटत नाहीत आणि जरी भेटले तर बेंड असतात. हे पाईप आपण नवीनच घेतला आहे, कशाच्या ह्याच्या मापाचा. आता हे पाईप असन बघा, आणि दीड इंची नाही भरायचं, सव्वा इंची भरण. आणि या लागणाऱ्या वाट्या आणि इकड्या वाट्या म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा वाट्या नवीन घेऊन याला बसविल्यात. आणि इथून हे खोरे जुने असल्यामुळे इथून हे होते तर मोडत येत, इथून उलत आहे म्हणून इथं चौरस बार असा छोटा लहान साईजमध्ये चौरस बाराचा तुकडा इथं येल्डिंग केली. त्याला येल्डिंग करताना त्या कारागीर कोणी इसरले माधुर्यात हे ढसकटं तिन्हीला बसले. खोरे म्हणताना तर तुम्ही एकच नंबर झालेत बरं का कोणत्या बी कामाला. ह्या खोऱ्याने आपण काम केलं आहे, भरलेले खोरं तुम्ही पाहू शकता. तर तर काम करीत असताना मला आठवण झाली की त्याची व्हिडिओ बनवायची. तर चला मी तुम्हाला सांगतो आपण काय करतो माहिती का, शेतीमध्ये लागणारं सामान. आता उदाहरणार्थ समजा खोरे, कुदळ, कुऱ्हाड, टिकाव, पार, कोणची बी लोखंडाची वस्तू का ते घ्यायच्या आधी आपण काय करतो, ती एक वेळेस आपल्याला नाद आहे तालुक्याच्या ठिकाणी भंगारचे दुकान असते. त्या भंगारच्या दुकानामध्ये आपण जाऊन चेक करतो आणि त्या वस्तू तिथं भेटून जातात. कारण कशामुळं माहिती आहे का, आता हे जे पडलेलं आहे का त्या भंगारवाल्याला काय शेती नसती काही नसती आणि त्यांना काय घेणं देणं नसते. ते वजनाची गोष्ट त्यांना काय चार पैसे वाढून आले की ते देतात आणि चांगल्याच वस्तू भंगारच्या दुकानामध्ये भेटतात. मग हे निवळ हे खोरे आहेत का, हे पाते, हे पाते नवेच आहेत. हे पाते आपण निवळ भंगारच्या भावामध्ये घेतलेत आणि दांडीन हे नवे टाकलेत. तर काय होते बांधवांनो, आजकाल काय आता एवढं म्हणजे ह्याचं काय महत्त्व राहिलं नाही. शेतीतल्या सामानाचं ह्याचं काय कोणी काम करीत नाही, काय नाही. पक्षी आपल्याला नाद आहे, नाद म्हणून असावं, त्या कारणानं आपण बनवलेत. तर ह्या आणीचा फायदा आपल्याला असा होणार आहे की कुठंतरी समजा असं खांदताना जर ओली तरी टेकडा असला, निबर जागा असली, दारे धरताना ते थोडंफार टोकरायचं ह्यानी आणि ह्यानी खालच्या ह्यानी वडायचं. म्हणजे काय होणार आहे, आपल्याला वडायला काम करायला सोपं जाणार आहे. आणि त्या त्या कारणाने आपण असं डोकं लावलेलं आहे. तर बांधवांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोचवली. तर माहिती कसं काय वाटली कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्रायबर करून घंटीचं बटन दाबा, जेणेकरून मी एकूण नवीन कोणता व्हिडिओ अपलोड केला की सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तोपर्यंत धन्यवाद.